Daryapur तालुक्यात गेल्या मागील वर्षी दर्यापूर नगरपरिषदेने डेपो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक दरम्यान उभी असलेले इंग्रजकालीन निंबूचे वृक्ष हे कापणे सुरू केले होते. 3 ते 4 वृक्ष कापले सुद्धा. मात्र दर्यापूर येथील जलवृक्ष चळवळ कार्यकर्ते एकत्र येऊन ती अवैध वृक्षतोड थांबवण्यात आली होती. एवढेच नाही तर कोर्टाने हे स्टे सुद्धा दिला होता. असे असताना काही वृक्षतोड झाली होती. त्या वृक्षांचं प्रथम वर्षश्राद्ध सुद्धा तेरवी सुद्धा जलवृक्ष विजय विल्लेकर यांच्या सर्व सहकाऱ्यांनी साजरी केली होती. पुन्हा सकाळी कोर्टाचा आदेश नसताना मुख्याधिकारी नंदू परडकर यांनी मनमानी करत अवैध वृक्षतोड सुरू केली. वृक्षप्रेमींना माहिती मिळताच सर्व एकत्र येऊन याला विरोध करण्यात आला व अखेर वादग्रस्त विषय झाल्यावर ती वृक्षतोड थांबवण्यात आली. त्या दरम्यान अकोट येथील आमदार प्रकाश भारसाकडे हे त्या ठिकाणी येऊन वृक्षतोड सुरू राहू द्या असे म्हणाले. मात्र वृक्षप्रेमींनी कुणीच काही न ऐकता बंद करा, अवैध वृक्षतोड बंद करा अशी मागणी केली व शेवटी प्रशासन झुकले. त्या दरम्यान गेल्या 20 वर्ष प्रकाश पाटलाची हुकुमी सत्ता असताना ते जसे वागत होते ते आज पुन्हा वागले. त्याचा परिणाम असा झाला, एकसाथ सामाजिक कार्यकर्ता दीपक गवई याने त्याची हमरीतुमरी झाली. तुम्ही आमदार इथले नाही, आकोटच्या तुम्ही मला ओळखता मी, असे दीपक गवई यांनी त्यांना सर्व लोकांसमोर सुनावले. तरी त्यांनी वृक्षतोड चालू ठेवा असे सांगतात. मात्र सर्व कार्यकर्ते जागृत झाले आणि वृक्षतोड होणार नाही असे ठणकावून सांगितले. त्या दरम्यान धारणी येथे असलेले खासदार बळवंत वानखडे यांनी मुख्याधिकारी नंदू परडकर यांना सुनावून दिले, आपण मनमानी का करता? आपल्याजवळ कोणता कागद आहे? कुठलाही कागद नसताना असे सर्व सुनावल्याने काम बंद करण्यात आले. त्या दरम्यान 3 ते 4 वृक्षांची अवैध वृक्षतोड करण्यात आली. तेव्हा विजय विल्लेकर, मनोज पाटील, दीपक गवई, ॲडव्होकेट विद्यासागर वानखडे, सिंधुताई विल्लेकर व इतर वृक्षप्रेमी प्रामुख्याने उपस्थित होते. Rameshwar Makode, the sting operation news, Daryapur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.